नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे, उमरेड असेल, भद्रावती असेल, सिंदी सेलू असेल, मनवत असेल, या सर्व ठिकाणी कापसाची किती आवक आली आहे, किती बाजारभाव आहे, याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणलेला आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत लवकरच कापसाचे बाजारभाव 8000, 9000, 10,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. याचे महत्त्वाचे कारण जर बघितले तर महाराष्ट्रात बाजारपेठेमध्ये आवक अतिशय घटलेली आहे. बघूया आजच्या मितीला कोणत्या ठिकाणी किती आवक आलेली होती. पहिला बाजारभाव जो आहे भद्रावती, 301 क्विंटल कापूस आवक आलेली होती. बाजारभाव 6900 ते 7100 रुपये भद्रावती कापूस मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे उमरेड. उमरेड या शहरामध्ये 606 क्विंटल आवक आलेली होती. 6600 ते 7100 रुपये आजचा कापूस बाजारभाव उमरेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कापूस बाजारभावामध्ये उमरेड या ठिकाणी चांगल्या प्रमाणात आवक येत असते. त्यानंतर पुढील बाजारभाव देऊळगाव राजा, 600 क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 7000 ते 7400 रुपये. बाजारभाव या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. देऊळगाव राजाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं उच्च प्रतीचा कापूस इथं आवक येत असते. त्यानंतर पुढील बाजारभाव सिंदी सेलू. सिंदी सेलू कापूस मार्केटमध्ये 1860 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील सिंदी सेलू या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतो. यानंतर पुढील बाजार समिती जी आहे मनवत. मनवतमध्ये 1650 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत कापूस मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. मनवत कापूस मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव 8000 9000पर्यंत जाऊ शकतो. आता बघूया महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव आणि आवक. महाराष्ट्रात आजच्या मितीला एकूण सरासरी आवक जी आलेली आहे अमरावती 7400 रुपये 105 क्विंटल, किनवट 700, भद्रावती 700, उमरेड 7070, मनवत 7400, देऊळगाव राजा 7350, यावल 6860, सिंदी सेलू 7350. या महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक जर बघितली तर आज सिंदी सेलू आणि मनवत या ठिकाणी होती. महाराष्ट्रातील कापूस बाजार असेल, तूर बाजार असेल, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव असेल, यांचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.